त्या गोष्टी जणू काही आज घडल्यासारख्या वाटतात. स्वतःची पुस्तके असावीत म्हणजे फक्त स्वतःच्या मालकीची, एवढीच त्यावेळी माझी महत्त्वाकांक्षा होती. त्या महत्त्वाकांक्षेमधूनच हल्लीचे माझे ग्रंथालय निर्माण झाले. त्यावेळीसुद्धा नवीन नवीन पुस्तके आणून देण्यासाठी मी माझ्या वडिलांजवळ हट्ट करी, पण एखादे पुस्तक मागितले की ते संध्याकाळपर्यंत माझ्या वडिलांनी कुठून तरी आणून दिले नाही असे कधी झालेच नाही. आमची आर्थिक स्थिती खूप हालाकीची होती. ही गोष्ट आताच मी तुम्हाला सांगितली, पण त्यावेळी मला त्या गोष्टीची फारशी जाणीव नव्हती. माझ्या वडिलांचे अंतःकरण थोर, यात काही शंकाच नाही. माझ्याकडून एखाद्या पुस्तकाची मागणी आली की खिशात पैसे असो किंवा नसो, बहुतेक खिशात पैसे नसायचे. आपली नेहमीचे मुंडासे खाकोटीस मारून माझ्या वडिलांची स्वारी थेट बाहेर पडायची. त्यावेळी माझ्या दोन्हीही बहिणी इथेच मुंबईत असायच्या. त्यांची त्यावेळी लग्ने झालेली होती. माझे वडील जे घरून निघायचे ते थेट माझ्या धाकट्या बहिणीकडे जायचे व तिच्यापाशी जे काही 3-4 रुपये माझ्या पुस्तकांसाठी हवे असतील ते मागायचे. तिच्यापाशी तरी कोठून असणार 3-4 रुपये? बिचारी कळवळ्याने माझ्यापाशी एवढे रुपये नाहीत असे म्हणायची. पण लगेच माझे वडील पुन्हा आपले मुंडासे काकोटीस मारून माझ्या थोरल्या बहिणीकडे जायचे. तिच्यापाशी सुट्टे पैसे नसले म्हणजे ते तिच्याकडून एखादा दागिना मागून घेत असत. अर्थात हे सारे दागिने माझ्या बहिणींना लग्नात दिलेले होते, तरी पण त्यांची नेकी पहा केवढी होती. दागिना घेऊन ते एका ठराविक मारवाडकडे जात, त्याच्याकडे महिन्यासाठी तो दागिना गहाण ठेवीत आणि महिना संपला की पेन्शन हाती पडल्याबरोबर वडील पुन्हा त्या मारवाड्याच्या घरी जात व तो गहाण ठेवलेला दागिना सोडून आणून बहिणीला पोचता करीत. त्यामुळे माझ्या बहिणीसुद्धा वडिलांना दागिना मागितला की कधी नाही म्हणत नसत. याला आणखी एक कारण होते. माझी आई माझ्या अगदी लहानपणीच वारलेली असल्याने मला आत्याने वाढवले होते. ही आमच्या आत्या माझ्या वडिलांपेक्षा मोठी असल्याने तिचा घरात मोठा रुबाब व दरारा असे. माझे वडीलसुद्धा तिला खूप मान देत असत. त्यामुळे मी आत्याचा लाडका म्हणून घरात मला बोलण्याची कुणाची छाती नव्हती. याचा परिणाम असा झाला की मी खूपच लाडावलो. माझ्या सुखासाठी माझे वडील किती दगदग सहन करीत व नाना तऱ्हाच्या अडीअडचणींना तोंड देत याची मला त्यावेळी मुळीच जाणीव नव्हती. मी शेंडीला चपचपी तेल चोपटून या नव्या आणलेल्या पुस्तकांची उशी करून खुशाल झोपी जायचा. या पुस्तकांची त्यामुळे काय दुर्दशा होत असेल याची तुम्हीच कल्पना केलेली बरी. लहान वयापासून मला वाचनाचा विलक्षण नाद लागला. तो इतका की अमुक पुस्तकात अमक्या ठिकाणी एखादी महत्त्वाची बाब आहे ही गोष्ट कोठेही टाचणे वगैरे लिहिली नसतानाही मी ताबडतोब आठवू शकतो. या माझ्या सवयीमुळेच माझी स्मरणशक्ती अतिशय तलख झालेली आहे.